नमस्कार, मी अभिनेत्री अपूर्वा सोनार, राज्याध्यक्ष सावित्री शक्तिपीठ पुणे महाराष्ट्र, संस्थापक अध्यक्ष माननीय दशरथ कुळधरण सर आणि माझ्या सर्व सावित्रीच्या लेकींना माझा जय ज्योती, जय सावित्री. मैत्रिणींनो, आपल्या सावित्री शक्तिपीठाने अगदी गगनभरारी घेतलेली आहे. तुम्हाला माहिती आहे, या वर्षात म्हणजे दोन हजार चोवीसमध्ये आपल्याला तीन तीन पुरस्काराने सन्मानित केल्या गेलेलं आहे. आपल्या सावित्री शक्तिपीठाचं रोपटं दोन हजार एकोणीसमध्ये लावलं गेलेलं आहे आणि आज पाच वर्षे होऊन तब्बल सहाव्या वर्षात आपण पदार्पण केलेलं आहे. पहिले आपण भरपूर कामं केलेली आहे आणि त्याचं आता म्हणजे त्याचं फळ आत्ता आत्ता आपल्याला मिळायला लागलेलं आहे. ते म्हणजे आता फळ कसं मिळतं तर ते आपल्याला पुरस्काराच्या निमित्ताने फळ मिळायला लागलेले आहे. या वर्षाच्या सुरुवातीलाच म्हणजे अकरा एप्रिल रोजी आपल्या मराठवाड्याची सांस्कृतिक राजधानी समजले जाणारं संभाजीनगर येथे माननीय मनोज घोडके यांनी समता परिषदेतर्फे अकरा एप्रिल महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंतीचा खूप मोठा भव्य दिव्य कार्यक्रम घेतलेला होता आणि त्यामध्ये आपल्या सावित्री शक्तिपीठाला समता पुरस्काराने अगदी सन्मानित केले गेलेले आहे. आणि हा पुरस्कार, हा समता पुरस्कार स्वी स्वीकारण्यासाठी सावित्री शक्तिपीठाच्या राष्ट्रीय अध्यक्षा माननीय डॉक्टर सौ सुनीता ताई शिंदे आणि त्यांचे मिस्टर संपतराव शिंदे हे अगदी आवर्जून तिथे हजर होते. तसेच आम्ही म्हणजे मी स्वतः अपूर्वा सोनार, वर्षा भुयार आणि निलिमा बोरोडे ह्या अंजनगावहून आम्ही तिघी पुरस्कार स्वीकारण्यासाठी खास संभाजीनगरला गेलेलो होतो. त्या कार्यक्रमाचं नियोजन अतिशय सुंदर असं होतं आणि ठिकठिकाणीचे लोक तिथे आलेले होते आणि अगदी संपूर्ण असं वाटत होतं संभाजीनगरच ती ते ठिकाण अगदी दुमदुमलं होतं आणि खरंच खूप सुंदर असा तो कार्यक्रम होता. आणि अशा सुंदर अशा कार्यक्रमात माननीय मनोज घोडकेंनी तो समता पुरस्कार आपल्या सावित्री शक्तिपीठाला दिलेला आहे. अकरा एप्रिल होत नाही तर लगेचच चौदा एप्रिलला परतवाडा येथे, चिखलदराच्या पायथ्याशी असणारा परतवाडा येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हा पुरस्कार आपल्याला देवमारे बौद्ध विहारमध्ये आपल्या सावित्री शक्तिपीठाला डॉक्टर विश्वरत्न बाबासाहेब आंबेडकर हा पुरस्कार आपल्याला मिळालेला आहे चौदा एप्रिलला. तो पुरस्कार स्वीकारण्यासाठी आपल्या सत्यशोधक समितीच्या अध्यक्षा माननीय शीलाताई चर्जन तसेच या त्या राष्ट्रीय उपाध्यक्ष देखील आहे. त्या स्वतः पर पुरस्कार स्वीकारण्यासाठी होता आणि मी राज्याध्यक्ष अपूर्वा सोनार, माधवी गणोरकर आणि तशाच अनेक सावित्रीच्या लेकींच्या लेकी हा पुरस्कार स्वीकारण्यासाठी तिथे गेलेल्या होत्या. तोही कार्यक्रमाचं नियोजन अतिशय सुंदर असं ते कार्य नियोजन होतं आणि चौदा एप्रिलला हा पुरस्कार मिळणं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हा पुरस्कार मिळणं ही म्हणजे खऱ्या अर्थाने आपल्या सावित्री शक्तिपीठाचं कार्य आता ठिकठिकाणी गेलं असं याचं म्हणायला हरकत नाही. तर हे झाले दोन पुरस्कार. आणि आता नुकताच कॉटन सिटी असं आपण यवतमाळ नगरीला म्हणतो आणि दोन हजार सहामध्ये डॉक्टर हर्षदीप कांबळे हे कलेक्टर होते आणि त्यांनी यवतमाळमध्ये समता पर्व हे सुरू केलेलं आहे आणि आणि म्हणूनच या यव यवतमाळ नगरीला समता नगरीसुद्धा म्हटलं जातं. आणि तेव्हापासून यवतमाळ शहरामध्ये समता पर्व हे सातत्याने फुले शाहू आंबेडकर या विचारांचं हे समता पर्व होत असतं. आणि अशा समता नगरीमध्ये आपल्याला सा म्हणजे डॉक्टर अंजली गवारले ह्यांची स्वतःची फाउंड केलेली अन Aadhaar health care social foundation आणि लॉयन्स क्लब यांच्यातर्फे आपल्या सावित्री शक्तिपीठाला सेवा पुरस्कार मिळालेला आहे. मैत्रिणींनो, लॉयन्स क्लबसारख्या अशा संस्थेने आणि आपल्या आधार अशा संस्थेने आपल्या सावित्री शक्तिपीठाचं पुरस्कारासाठी ना नामांकन करणे हे खूप मोठी गोष्ट आहे. आणि खऱ्या अर्थाने आता आपलं सावित्री शक्तिपीठ अगदी प्रत्येकीची प्रत्येक सावित्रीच्या लेकीच्या मनामनात आपलं सावित्री शक्तिपीठाने घर केलेलं आहे आणि त्याचंच हे फलित आहे. म्हणून अजून वर्ष संपायला भरपूर वेळ आहे, पण या सहा महिन्यात आपल्याला तीन पुरस्कार मिळतात ही खरोखर अगदी आपल्या सर्वांसाठी गौरवाची गोष्ट आहे. अर्थात आपण निमित्त मात्र आहे, पण याचं खरं श्रेय जातं आपले संस्थापक अध्यक्ष माननीय दशरथ कुलधरण सर, कारण ते स्वतःच्या मनामध्ये वेगवेगळ्या कल्पना राबवतात आणि आमच्या सावित्रीच्या लेकींकडून ते करून घेतात. आपल्या सावित्री शक्तिपीठामध्ये केवळच हाऊसवाईफ नाही तर डॉक्टर, वकील, टीचर्स अशा असं एकही क्षेत्र नाही की ती सावित्रीच्या लेकी आपल्या सावित्री शक्तिपीठमध्ये नसेल. आणि म्हणून आपल्या सरांचं एकच वाक्य आहे, काम करत जा आणि एक दिवस त्याचं फळ आपल्याला नक्की मिळतं आणि जो करेल, जो काम करेल तोच पुढे जाईल, हेही त्यांचं एक घोषवाक्य आहे. आणि ह्या घोषवाक्यामुळे सगळं सावित्रीच्या लेखी अगदी कामाला लागलेले आहे. आणि हे तर झाले तीन पुरस्कार, असे भविष्यातही आपल्याला भरपूर पुरस्कार, आपल्या सावित्री शक्तिपीठाला भरपूर पुरस्कार देतील. आणि ह्या तीन पुरस्काराबद्दल मी राज्याध्यक्ष सौ अपूर्वा सोनार आपणा सर्वांचं खूप खूप मनापासून धन्यवाद मानते. आणि हो मैत्रिणींनो, हे तर झालं, हे तर सगळे कार्य आहेच. आता आपण सावित्री शक्तिपीठ अगदीच काही मागे नाही. आता आपण नाट्यक्षेत्रात देखील ज्योतिबाची सावली सावित्री माऊली, महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्री आईंच्या जीवनावर आधारित हे नाटक आहे. ते मी स्वतः लिहिलेलं आहे, त्याचे दिग्दर्शन सुद्धा माझेच आहे. आणि ह्याचा पहिला संभाजीनगर या नगरीमध्ये आपल्याला तो मोठा थाटामाटात हा प्रयोग करायचा आहे. आणि आपल्या सावित्री शक्तिपीठाला अजून एक.